शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती तंत्रावरती मला तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण याच्यावरती पुरेपूर व्यवस्थापन आपल्या सगळ्या पिकाचं हळूहळू येत राहणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कापूस पिकाला नेमकं असं कोणतं खत टाकणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्या कापसाच्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल, या संदर्भात अतिशय थोडक्यात मी तुमचा मित्र विशाल माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कापूस लागवड करताय तर कापूस लागवड करून झाल्यानंतर निश्चित तुम्ही खत व्यवस्थापन वगैरे करतच असाल. माझे सेपरेट तीन खत व्यवस्थापनाचे व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे, त्याचा योग्य वेळ कोणता आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु हे तीनही खत व्यवस्थापन करताना आपल्याला एक खत स्पेशली कॉमन टाकायचं आहे, तर ते खत का टाकायचं आहे, त्याचा फायदा काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही खत व्यवस्थापन करतो कापसाला, एकतर म्हणजे पंचवीस ते तीस दिवसांनी, दुसरं म्हणजे चाळीस ते साठ दिवसांनी आणि सत्तर दिवसाच्या आसपास जर तुम्हाला वाटलं तर तिसरं खत व्यवस्थापन करू शकता. मित्रांनो, जे काही दोन पहिले सुरुवातीचे खत व्यवस्थापन करता तर त्याच्यामध्ये प्रति एकरासाठी दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट या अन्नद्रव्याचा आपल्याला कंपल्सरी तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आता तुमचा प्रश्न पडला असेल का करायचा. मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट या अन्नद्रव्यामुळं आपल्या जी काही कोणत्याही पिकामध्ये जी प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया राहते, म्हणजे हरितद्र अन्नद्रव्य जी तयार करत राहते, तर ते तयार करण्या करण्यासाठी चालना मिळते आणि त्याच्यासोबतच मॅग्नेशियम या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपल्या कापूस पिकावरती तिथं लाल्या रोग येतो. मित्रांनो, लाल्या रोग वगैरे काहीच नसतो, फक्त अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपल्या कापूस पिकाचे तिथं पानं आपल्याला लाल पडलेले पाहायला मिळतात. ही जी काही ओळ आहे तर ही तुमच्या डोक्यामध्ये तिथं फिट करून ठेवा. आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट लाल्या रोग येऊ नये याच्यासाठी आपल्याला कापूस पिकासाठी दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला कापूस पिकासाठी टाकणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय, तुम्हाला अजून कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करा, मला प्रश्न विचारा, लवकरात लवकर त्या प्रश्नाचं उत्तर मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला देण्याचा तिथं प्रयत्न करेल. आणि हो, चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या बरं. धन्यवाद.